सर्व नेते मंडळींना आता माझं काही शिल्लकच ठेवलं नाही, त्याच्यामुळे आणि एकतर मुळे भाषण कमी येत आहे, तरी प्रयत्न करतो तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादात की काय चुकलं तर समजून घ्या. ह्या प्रचार सभेच्या अगर रॅलीच्या सभेला उपस्थित माझे ज्येष्ठ बंधू व आमचे सगळ्याचे मार्गदर्शक राजकुमार भाऊ, माझे लहान बंधू रोज तुळजापुरात सोबत की प्रत्येक गोष्टीला कुठल्या ऑफिसला जायचं असेल तर माझ्यासोबत राहणारे आनंददादा, की सर्व नेते मंडळी, पूर्ण ह्या परिसरातील माझ्यावर प्रेम करणारे सगळे बूथ प्रमुखपासून ते खाली ज्येष्ठ मंडळीपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार. कुणाचं नाव राहिलं असेल तर आता विकास बारा भानगडी कुणी काही शिल्लक ठेवला नाही, पण एक सांगतो, विकास कसा होता हे तर सगळ्या सावरगाव आणि पंचक्रोशीतल्या लोकांना 92-93 पासून माहीत आहे की आपल्या पंचायत समिती गण म्हणजे आपल्या सावरगावची सोसायटी आहे आणि 96 पासनं ते आजच्या तारखेपर्यंत मग केमवाडी असो, गवळेवाडी असो, गंजेवाडी असो, वडगाव असो की आणि जळकोटवाडी, या प्रत्येक गावातले आपले सभासद आहेत. आणि 96च्या आधी आपल्या सोसायटीची काय परिस्थिती होती, आपल्या भागाची काय परिस्थिती होती, आता स्पीकरवर कधी कधी ऐकतो आम्ही ही केलं, आम्ही ते केलं. मी एकच सांगतो की सावरगाव 8 महिने टँकरनं पाणी पित होतं. मला आता ती पिकरमुळे एक म्हणजे सगळ्याची माफी मागून जुना विषय सांगतो की तलाव होत असताना मग मोठेपणा म्हणून सांगितलं नाही, बोबडे आणि पाटील परिवाराच्या जमिनी गेल्या. आम्हाला काय देणं झालेलं नव्हतं, पण कुठं तर कुणी तर त्याग केला तर गाव विकासाला येतं ह्या भावनेनं जमिनी दिल्या. आमचा काय स्वार्थ होता त्याच्यात की आज आपल्या गावात पाणी अगर परिसरातील आपल्या आज जर आपल्या पंचायत समितीत गंजेवाडी सोडली तर जळकोटवाडीला सावरगाव तलावावरनच पाणी आहे, वडगावला सावरगाव तलावावरनच पाणी आहे, केमवाडीला सावरगाव तलावावरनच पाणी आहे, पुढे गवळेवाडीला बी तिथनंच जाणार आहे कमी पडलेलं. मग आम्ही काय केलंच नाही का? काय मंडळी म्हणजे काचवारी करून जातात, कशासाठी काचवारी करून जातात? रोज 24 तास ज्या माणूस आमच्याकडे आलं की त्याचं काम नाही झालं तर आमची चूक आहे. ज्या माणसाला सावरगावच्या टँकच्या बाहेर ओळखच नाही त्याने जर आमचा काच काढीत असेल तर तुम्ही जनता मायबाप ठरवा ना आमची कुठं चूक आहे.
राहिला प्रश्न पुढे जाती वाद पात, माझ्या अगर भाऊच्या राजकीय जीवनात थोडंफार कमी जास्त आमच्याकडून चुकून झालं असेल, पण ह्या पंचक्रोशीतल्या एका माणसाने सांगावं आम्ही अन्याय केलाय कुणावर. माझ्याकडून कुठल्या माणसावर अन्याय झाला, ही ह्या जातीचा मी त्याला रामराम घातला नाही, ती त्या जातीचा त्याचा रामराम. मी सगळी माझी माणसं आहे ती. मी मला थोड्या वेळ वाकडं बोललेला माणूस 1.5 तासाने आला तर मी हसत बोलतो त्याला. ही एक परंपरा आहे, शिकवण आहे, अगर आपली संस्कृती आहे त्या पद्धतीनं. सामाजिक कार्य म्हणलं तर माझ्या अख्ख्या कुटुंबानं आतापर्यंत सामाजिक कार्यच केले. की धंद्याच्या माध्यमातून सुद्धा 72चा काळ असेल, माझ्या आजोबांनी गोरगरीब जनतेसाठी निदान कुठं तर पैसेच घेतले तर फुकट नाही, पण निदान त्यावेळेस ज्या लोकांना अडचण असेल त्या त्या पिरियडला माझे आजोबा आणि आजी प्रत्येक माणसाला जुन्या माणसांना माहीत असेल. त्यानंतर आज सावरगावात कुठलंही धार्मिक कार्य आलं असेल, मोठेपणा नाही पण आपल्या गावचं वैभव वाढलं पाहिजे, आपल्या गावचा विकास झाला पाहिजे, आपल्या गावचं नाव लौकिक झालं पाहिजे. प्रत्येक धार्मिक कार्याला आम्ही सगळेजण पुढे आहोत. आज की भेदभाव कुठं बाबा ह्या समाजाचं काम आहे ना आम्ही घरी बसलो, त्या समाजाचं काम आहे आम्ही घरी बसलो, असं नाही. कुठल्याही जातीचा धर्माचा न विचार करता आपलं गाव एक संघ राहावं हीच भावना आमची आहे. कुणी तर उठतं बारकं उठतं काय तर म्हणतं ही जातीला मतदान करत नाही त्या जातीला. अरे आम्ही आयुष्यात कुणाला जातच म्हणलं नव्हतं, तर आम्ही कुठनं जातीत आलो की आतापर्यंत कधीही जाती धर्माचं फॅड आलं नाही. माझ्या अंदाजाने एक किस्सा आणि एक सांगतो असं तलावाचा सांगितल्यासारखा. ज्या वेळेस आपल्या की जातीवाद होता, जे आज जातीवादाचं जे शब्द देणारी ज्येष्ठ मंडळी आहे, नवीन पिढीला मी त्यांच्या विरोधी पार्टीच्या मी काय बोलत नाही, पण त्याच्यात काही माणसं आहेत की 95-96च्या आधी नेतृत्व करीत होती काही ठराविक लोक, त्यांनी एवढं फॅड पेरलं त्यांनी जातीवादाचं आपल्या ट्रस्टीचा गोंधळ चालू झाला. आणि त्या दिवशी आम्ही सगळ्या मंडळीने, मग आम्ही नेमकंच राजकारणात आलतो, मी होतो, भाऊ होतो, आमचे दुसरे सहकारी होते, आम्ही सगळ्या जणांनी मिळून गणपतीच्या वट्ट्यावर खाली त्या दिवशी मारुतीच्या मंदिरात मिटलं. त्या मितीपासून मला वाटलं नाही सावरगावात जातीवाद झाला. आणि त्यातल्या त्यात आजच्या 5 वर्षाच्या पिरियडमध्ये कधीही कुण्याही जाती धर्माचा माणूस आला तर आम्ही सगळ्यांनी मिळून कामच केलंय. मग ह्याच्यात जातीचा प्रश्न आला कुठं? कुणाचं वर्चस्व कुणाचं नाही. आपल्या गावचा विकास बर, प्रत्येक पदात फरक आहे. ग्रामपंचायत मध्ये फरक आहे, पंचायत समितीमध्ये फरक आहे, जिल्हा परिषद मध्ये फरक आहे.
पंचायत समितीचा अर्थच काय आहे की बाबा जनतेच्या आणि नेते मंडळीच्या आणि प्रशासनाच्या मधला दुवा म्हणजे पंचायत समिती सदस्य आहे. की तुम्ही माझा सभापती कार्यकाल बी बघितलाय, जरी काय गोष्टी चुकून राहिल्या असल्या पण आज जी पंचायत समितीला जी विकास निधीची कामं आहे ती की बाबा शेतरस्ते असतील, पाणंद रस्ते असतील, विहिरी असतील, घरकुल योजना असेल, सौर ऊर्जा पंप असेल, कृषी विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, प्रत्येक गोष्टीतनं बजेट आणावं लागतं. पंचायत समिती सदस्य व्हायचं म्हणजे काय ग्रामपंचायत सदस्य व्हायचं नाही की त्याला बीडीओ कडे जावं लागतं, तहसीलदारकडे जावं लागतं, कृषी अधिकाऱ्याकडे जावं लागतं, बीओ कडे जावं लागतं, सीडीपीओ कडे जावं लागतं. प्रत्येक अधिकाऱ्याची पायऱ्या झिजवावं लागते त्या तेव्हा परिसराला विकास निधी येतो. प्रत्येक गोष्टीला काय नुसत्या गप्पा हाणून कुणाला विकास येत नसतो. आता काय गोष्टी विकासावर बरेच जण बोलले, मी काय बोलणार नाही. विकास कसा येत हे आपल्या गावातल्या बारक्यातल्या बारक्या लेकरांना माहित आहे की नुसत्या गप्पा हाणून बजेट येत नाही. 5 लाखाची निधी आणत असताना सुद्धा 10 एलपट घालावं लागते, तर 100 जणांचं बोलून घ्यावं लागतं की प्रत्येक गोष्टीला की बाबा जिल्हा परिषदमध्ये अगर इतर डिपार्टमेंटमधनं मंजुरी करीत असताना आज केमवाडी गवळेवाडी रस्ता CSR फंडात घातला, किती त्याचा उटारेटा, किती अधिकाऱ्यांना बोलावं लागला असेल, त्याची फाईल मुंबईपर्यंत असतो, काय कष्ट लागतंय. नुसत्या टँडवर गप्पा मारून लागत नाही. अगर नरुटेवाडी ते दहिवडी पाटी सरहद्दीची जी आपण CSR फंडातनं टाकलं, अगर जी ही तुमच्या केमवाडीला 2 कोटी 20 लाख रुपयाचं 4 4 30 30 20 20 लाखाचं जे पॅकेज आलं, केमवाडीवाले हा म्हणून सांगतो की त्याला 100 जणांना विचार, अरे ह्याच भागाला निधी चालला म्हणणारी बी आमचीच मंडळी काय असते, नाही बाबा आमची लय परिस्थिती अवघड आहे. अगर गंजेवाडीचा निधी रोड लेकरं शाळेला जाणाऱ्या अडचणी यायला लागली, म्हणजे ही तुमचं नेतृत्व आम्ही तिथं जाऊन करतोय, काच वरी करून जाऊन तिथं काय आम्ही धंदा करीत ना हो, पण प्रत्येक गोष्टीला आम्ही तुमच्या आशीर्वादानं आम्ही तिथवर गेलेलो असतो. आम्हाला तुम्ही ताकद देता आशीर्वाद रूपी, त्या आशीर्वाद रूपी आम्ही तिथं जाऊन नेते मंडळीला विनंती करून, अधिकाऱ्याला विनंती करून आम्ही बजेट भागासाठी आणतो. कुणी काही माझ्या सांगण्याचा उद्देश कुणीकडे तर कुणी न्यायचा, पंचायत समिती सदस्य असो, जिल्हा परिषद सदस्य असो, जनतेचा आणि प्रशासनाचा आणि नेते मंडळीच्या मधला दुवा आहे. तर सुदान मतदार आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना विनंती आहे की बाबा तुम्ही आशीर्वाद रूपी आम्हाला येणाऱ्या 7 तारखेला म्हणजे शनिवारी की दोन्हीही कमळाच्या बटनावर मतदान करून, आणि आज इथं सगळ्या गावाची नेते मंडळी आली ती, तर आजच्या आणि उद्याच्या दिवस आमच्यासाठी कष्ट करून आम्हाला जास्तीत जास्त मतदान द्यावं हीच विनंती करतो. आणि काय चुकून बोललं असेल तर माफ करा.
आला दादा, तुम्ही आला.
खरं तर दादाच्या नंतर बोलणं म्हणजे प्रोटोकॉल तोडणं आहे. उपस्थित मान्यवर सर्व माझे युवक बांधव, खऱ्या अर्थानं पंचायत समिती जिल्हा परिषद लागली आणि प्रचाराचं बिगुल लागलं त्याच दिवशी दादांचा विजय हा निश्चित झालेला होता. मित्रांनो, मी आपणाला आवर्जून सांगतो की मी दादासोबत का आहे आणि कशासाठी आहे. गेल्या काही दिवसापासून मला जसं राजकारणामधलं कळतं त्यावेळेसपासून मी दादाकडे बघतो. ज्या वेळेला आम्ही आमचे रिलायन्सचे काय अधिकारी होते आणि इथं आम्ही चहा पिला, चहा पिल्यानंतर गाडी दवाखान्यापाशी जाऊन थांबली आणि आमच्या साहेबांनी विचारलं हे काय आहे, हे तर हॉस्पिटल दिसायला लागलंय. मी म्हणलं हा साहेब हे हॉस्पिटल आहे. एवढं सुंदर हॉस्पिटल आणि तेही ग्रामीण भागामध्ये. मी म्हणलं हा. त्यांनी आवर्जून उतरले आणि त्या हॉस्पिटलमध्ये बघितलं, एवढं चकाचक आणि सुंदर हॉस्पिटल खरंच खूप छान केलंय म्हणले, आणि तुमचं गाव खूप डेव्हलप झालेलं आहे. मग आम्ही दादांच्या खडी क्रशरवर गेलो, तिथं काय आमच्या मशनी लागलेल्या होत्या. मग मी त्यांना सांगितलं की जे हॉस्पिटल बांधलेलं आहे ते हे संतोष दादांचं खडी क्रशर आहे आणि त्या संतोष दादांनी बांधलेलं आहे. अशी भरपूर विकास कामं, जे रस्ते असतील, आज हायवेसारखा रस्ता आहे हा, पशुवैद्यकीय हॉस्पिटल असेल, गावातले अंतर्गत रस्ते असतील, पाणी पुरवठा असेल, अशा अनेक योजना ह्या दादांच्या माध्यमातून इथं आलेल्या आहेत. आणि एक व्यक्ती म्हणून, एक चांगला माणूस म्हणून, खरं तर चांगली माणसं ज्या वेळेला या राजकीय सिस्टीम मध्ये येतात त्यावेळेला खऱ्या अर्थानं हा गावचा विकास होत असतो. कुणाला तर निवडून देऊन कुठंतरी गावचं वाटोळं तुम्हा आम्हाला करायचं नाही. आज आमच्या असंख्य युवक बांधव आहेत. दादा माझा एक स्वार्थ आहे, मी दादांशी त्याही वेळेला बोललो होतो की दादा मी तुमच्या सोबत आहे आणि राहणार. दादांना मी म्हटलं की आपल्या इकडं एक भव्य मोठा प्रोजेक्ट येतोय रिलायन्सचा आणि त्या रिलायन्सच्या प्रोजेक्टमध्ये हजारो युवकांच्या हातांना कामं लागणार आहेत आणि हे काम फक्त दादा करू शकतात म्हणून मी दादा सोबत आहे. कारण आमदारांच्या जवळचा कोण असेल तर दादा आहे. दादा ह्या सगळ्या गोष्टी करतात. त्यांचा कामाचा जो प्रवाह आहे तो खरंच मित्रांनो, आज हे गाव आपलं सुजलाम सुफलाम झालेलं आहे, याचं सगळं श्रेय हे दादांना जातं.
आज या सावरगावची ओळख जर कोणामुळे असेल तर दादामुळे असेल. म्हणून आपण सर्वांनी जास्तीत जास्त, मी बघतोय सगळ्यात जास्त जर सहभाग या पंचायत समिती जिल्हा परिषद मध्ये जर कोणाचा असेल तर माझ्या युवक बांधवांचा आहे. जास्तीत जास्त युवक बांधव यामध्ये सामील झालेले आहेत दादांना निवडून आणण्यासाठी. आणि ही जोडी जी आहे ना राम लक्ष्मणाची, काय ही जोडी, या जोडीनं ठरवलं आणखीन जास्त विकास या सावरगावचा करायचा. आमचं जे काय सहकार लागतंय ते आम्ही सगळीजण आमचे युवक बांधव आम्ही देण्यासाठी तयार आहे. 7 तारखेपर्यंत आम्ही तुम्हाला सोडणार नाही. ज्या वेळेला तुम्हाला विजयाचा गुलाल लागल त्यावेळेला आम्ही तुम्हाला हाताला धरून आणि तुम्ही आम्हाला हाताला धरून विकास कामं आम्ही तुमच्याकडनं करून घेणार. आमच्या युवक बांधवांचे जे प्रश्न आहेत, मी पहिलाच बोललोय, हजारो युवकांच्या हाताला काम मिळणार. नागनाथाच्या आशीर्वाद, नागनाथाच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो. आणि एक काम यांच्याच माध्यमातून आपल्याला करायचं आहे, म्हणून यांच्यासोबत आपण राहायचं. कुणाला तर निवडून देऊन काही उपयोग होणार नाही. मी कोणावर टीका करत नाही. काय बोल बच्चन, काय बोल बच्चन लोकांनी काल बोलून गेले. आमच्या गावातले लोक 2,500-2,500 मतात विकतात. आमचं सावरगाव एवढं स्वाभिमानी आहे, कुणाच्या रुपयामध्ये लाचार लाजिम राहत नाही. हा आमच्या बांधवांचा अपमान आहे आणि तो अपमान आम्ही कधी सहन करून देणार नाही. कारण हे स्वाभिमानी लोक आहेत आणि या स्वाभिमानी लोकांनी आता ठरवलंय हे इलेक्शन, हे मतदान, हे पंचायत समिती जिल्हा परिषद निवडून आणण्याचा ठाम त्यांनी निश्चय केलेला आहे. आमच्या आया बहिणी सुद्धा आम्हाला म्हणल्या दादाला निवडून आणणार म्हणजे आणणार.
लय वेळ करायला ते शिवाय डोक्यात पडेल पडेल तुमच्या तुकाराम.
कुठल्याही जातीपातीचं राजकारण इथं होणार नाही. आम्ही दादासोबत आहे, सगळे दादासोबत आहेत, सर्व घटकातील लोक दादा भाऊ सोबत आहेत आणि दादाला निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करू.
आजारी पहिलीच ती.
मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकाचा मनापासून आभार मानतो.
डोक्यावर आला रे शिवाय देतोय नसला दाखवायचं.
धन्यवाद.